मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या महाराष्ट्रातील नंबर वनचे नेते आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील विजयाने आता ते भविष्यातील पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आल्याचं मत ज्येष्ठ पत्रकार राजदीप सरदेसाई यांनी व्यक्त केलंय. एका मुलाखतीत सरदेसाई बोलताना म्हणालेत, देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कारकीर्द खूप सारखी आहे, त्यामुळे आता ते या शर्यतीत असल्याचं त्यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल राजकीय सरदेसाई नक्की काय म्हणालेत पाहूयात या व्हिडिओमधून.
आणि देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे आजच्या परिस्थितीत नेते नंबर वन आहेत, ह्याच्यात काही मला वाटतं शंका नाही आहे. आणि कोणी मला काही दिवसापूर्वी विचारलेलं, अच्छा ह्याच्यावर तुम्ही थंबनेल करू नका, की नरेंद्र मोदी नंतर कोण, हा प्रश्न म्हणजे नेहमी दिल्लीत विचार विचारला जातो. एक वर्षापूर्वी लोक विचारायची अमित शाह, दे योगी आदित्यनाथ, हे दोन व्यक्ती सर्वात पुढे होते. काही काही लोक नितीन गडकरींचं पण नाव ठेवायचे, राजनाथ सिंगचं. आता वर्ष झाला, त्या लिस्टमध्ये मी म्हणालो त्या प्रोग्राममध्ये देवेंद्र फडणवीसांचं पण नाव तुम्हाला ठेवायला लागेल. देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदीच्या करिअरमध्ये काही सिमिलॅरिटीज, समानता मला दिसते. नरेंद्र मोदीं पण म्हणजे मिटिओरिक राईज गुजरातमध्ये, त्याच्यानंतर केशुभाई पटेल, काशीराम राणा, शंकरसिंग वाघेला, सुरेश मेहता यांनी त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न केला, त्यांना सोडावं लागलं गुजरात.
गुजरात सोडावं लागलं.
आणि मग एकदा ते मुख्यमंत्री झाले, मग त्यांचा पूर्णपणे राईज झाला. देवेंद्र फडणवीसला महाराष्ट्र सोडावं नाही लागलं, पण मध्ये तुला आठवण असेल ते जनरल सेक्रेटरी झालेले, इन्चार्ज ऑफ बिहार, गोवा, गोव्याचे campaign in-charge आणि आणि उपमुख्यमंत्री झाले.
Bihar Bihar campaign in-charge झाले.
आणि असं वाटलं की त्यांच्या करिअरला एक परमनंट सेटबॅक झाला आहे. ह्या एवढ्या मोठ्या विक्ट्री नंतर असं वाटतंय की देवेंद्र फडणवीस जे आहेत, he is now positioned himself. जर त्यांचा पाच वर्षाचा टर्म झाला, he can be a future prime minister. महाराष्ट्राच्या लोकांचं हे म्हणजे स्वप्न एका प्रमाणे आहे, एक ना एक दिवस महाराष्ट्रात पण एक कोणतरी प्रधानमंत्री व्हावं. पण दोन हजार चोवीस नंतर ज्या प्रकारचे निवडणुकाचे इलेक्शन रिझल्ट्स आलेत, Devendra Fadnavis may be position now in that list. Amit Shah, Yogi Yogi Adityanath, Devendra फडणवीसचं पण नाव ठेवावं लागेल. So I think that is there.
ज्येष्ठ पत्रकार राजदीप सरदेसाई एका मुलाखतीत म्हणालेत की आजच्या परिस्थितीत देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातील नंबर वन नेते आहेत, यात काहीही शंका नाही. मला काही दिवसांपूर्वी कोणी विचारलं नरेंद्र मोदी यांच्यानंतर कोण, दिल्लीत हा प्रश्न नेहमी विचारला जातो. एक वर्षापूर्वी लोक म्हणायचे अमित शाह आणि योगी आदित्यनाथ या दोन्ही व्यक्ती सर्वात पुढे होत्या. काही काही लोक नितीन गडकरी आणि राजनाथ सिंह यांचेही नाव घ्यायचे. आता त्या लिस्टमध्ये देवेंद्र फडणवीस यांचंही नाव ठेवावं लागेल.
देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांच्या राजकीय कारकिर्दीत खूप साम्य आहे. नरेंद्र मोदी यांचा गुजरातमध्ये उदय झाला, त्यानंतर केशुभाई पटेल, शंकरसिंह वाघेला, काशीराम राणा, सुरेश मेहता यांनी त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न केला. त्यांना गुजरात सोडावं लागलं, पण एकदा ते मुख्यमंत्री झाल्यावर त्यांचा पूर्णपणे उत्कर्ष झाला. मात्र देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्र सोडावा लागला नाही, पण ते बिहारचे सरचिटणीस झाले, गोव्याचे प्रचार प्रमुख झाले, उपमुख्यमंत्रीही झाले. त्यावेळी असं वाटलेलं की त्यांच्या करिअरला कायमस्वरूपी सेटबॅक मिळतो की काय, पण विधानसभेतील मोठ्या विजयानंतर असं वाटतं की त्यांनी स्वतःचं स्थान निर्माण केलंय. त्यांनी पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केला तर ते भविष्यातील पंतप्रधान असू शकतील. महाराष्ट्रातील कोणीतरी पंतप्रधान व्हावं हे महाराष्ट्रातील जनतेचं स्वप्न आहे. दोन हजार चोवीस नंतर ज्या प्रकारचे निवडणूक निकाल आले त्यावरून असं समजतंय की देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःचं एक स्थान बनवलंय. त्यामुळे आता अमित शाह आणि योगी आदित्यनाथ यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस यांचंही नाव ठेवावं लागेल. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.